हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज आहे रविवार, काल झाला बड्डे आणि मस्त झाला बरं का बड्डे. मी तुम्हाला दाखवलं, कसा वाटलं तुम्हाला नक्की सांगा मला कमेंट करून. आणि इकडं आज सकाळी आहे, इकडं भरपूर थंडी आहे, भरपूर म्हणजे खूप थंडी आहे गावाकडं. आणि आम्हाला इथं शेत आणि ते रान जवळ आहे आणि ते पण पाण्याखालची शेती, त्याच्यामुळं भरपूर थंडी वाजत असते भरपूर. तर त्याच्यामुळे ना मी आता बाळाला घेऊन ना खाली बसलेली, म्हणजे उन्हात बसले, थोडंसं ऊन आहे इकडं, तर कोवळ्या उन्हामध्ये थोडंसं बसलेली आहे बाळाला घेऊन. आता बाळ खेळतंय आमचं इथं. ओ हा हवा पण सुटली आता, त्याला घरात न्यायला पाहिजे थोडंसं. तर चाललंय इथं घरातलं पण काम वगैरे चाललंय, त्याच्यामुळं मग म्हटलं की थोडंसं बाहेर येऊन बसावं याला. त्याची मम्मी गेली आंघोळ करायला, आंघोळ बाथरूमला, तर त्याच्यामुळे त्याला घेऊन बसायला लागतं थोडा वेळ. हे बघा कोणाचा फोन आला काय माहिती, कसं बघते मोबाईलमध्ये काय दिसते, मोबाईलमध्ये काय दिसते. मी त्याला पहिल्या व्हिडिओमध्ये पण नव्हतं दाखवलं जास्त, ह्या व्हिडिओमध्ये दाखवते. आना बाबू, ओ <laughs> ओ अगं बाई हसते. ओ झोप झोप आली त्याला, झोपला. थोडस ऊन येतं त्याच्यामुळे मग झोप झालंय का तुमचं?
नाही, मी आंघोळ करत चालले.
आंघोळ करायला चालले? लवकर येशील का? काय नाही, झोपलंय बाळ, मांडीवरच आहे झोपायचं, झोक्यात वगैरे.
चुकून की मग झोक्यात टाकायचं त्याला, इथं टाकते मी.
हा मग तेच ना, ते कर ना नीट झोक्यातलं.
मग झोक्यातच बसते.
बर चालले आता सकाळची घाई गडबड चाललेली आहे. आज रविवार आहे, आज आम्हाला निघायला लागेल. तर आज ताईला पण जायचं होतं, हाय ना ताई?
हा
आज तुम्हाला पण जायचं होतं ना?
हा.
माझ्यामुळे त्यांचं कॅन्सल झालं जायचं. पण प्रणवीची स्कूल बुडत होती, त्याच्यामुळे तिला आज जायचं होतं. पण म्हणली तू जाणार आहे दुपारी, तर म्हणले मी नंतर उद्या जाईन ह्यासाठी. आणि मला दवाखान्यात पण जायचं, त्याच्यामुळं मग ते थोडंसं हे सांभाळून घ्या, सांभाळूनच नेतो.
पाहुणं ओ पाहुणं, जावय बापू आहेत.
लाडकं जावं सगळ्यात छोट.
हा. नाही, जावायचा भाव आहे तो,
भाऊजी भाऊजी.
भाऊजी.
तिथं बस, झोका झोका दे.
बर, भाऊजींना टाका झोक्यात. हे ह्याचे भाऊजी आहेत, अं, तेजलचे तेजलचे भाऊजी आहेत ते. झोपले तेजलचे भाऊजी.
त्यात हे होत होतं. खाली हलवू नका.
तिथं द्यायचं मग तिथं बसून झोपतंय झोपतंय. तर चला तर चला बाबा.
सगळं ऊन चाललं होतं बाहेर गेल्यावर.
सगळ्यांच्या आंघोळ्या चाललेल्या आहेत, नाश्ते झालेत काहींचे, काहींचे चाललेले आहेत. हम्म, हम्म. नाही, असं करून देते त्याला.
हळूहळू द्या, तसं नाही झोपत तू.
हां हळूहळू द्यावं लागतं. तर चला, बाय बाय, आम्ही झोका देतो आता.
ते पुन्हा
बाय.
काय? चेन लाव, चेन लाव.
काय चाललंय तुमचं? मच्छी धुवायची चालली, मच्छी धुवायची चाललेली आहे मम्मीची.
मच्छी धुवायचं चाललंय आमचं. हम्म, काल झाला बड्डे, मग आज नको होय मच्छी पोरींना खायला.
हा, मग काय?
अगं मेन म्हणजे काय आहे माहितीये का, आता मार्गशीर्ष महिना आला ना, मग कोण खाणार आहे तेव्हा?
हा, सांग की. हा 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 बरोबर.
आजच करून घ्यायचं. हम्म.
आणि ह्यांना पण मच्छी खाऊ वाटलेली, तर कालच म्हणले तिकडे गेलो आपण मच्छी खाऊ.
हां हा
म्हणलं ठीक आहे, चालेल.
हां बरं, म्हणून करायचं.
त्यांचं पण होतंय ना आपलं पण होतंय.
हम्म.
<laughs>
आपलं पण आजचे दिवस होते, तुमचं पण होते ना.
हा,
म्हणून
छानपैकी मच्छी.
हे छानच लागते. मग त्या दिवशी रोहिणाने भिगवणवरून मच्छी आणली ती येताना.
ती लयच टेस्टी असती मच्छी भिगवणची.
तिकडे गेली होती ना ह्याला का तिकडे बीडला गेली ती.
कशाला?
बंदोबस्त होता ना.
होय.
बंदोबस्ताला बीडला गेली होती. बीडच्या बी पुढं होती पन्नास किलोमीटर.
हा.
मग येताना भिगवणवरनं म्हणली उशीर लागणे म्हणून त्यांनी स्वतःची गाडी घेऊन गेली दोघ जण.
हा का?
का तर त्यांच्या गाडीने यायला उशीर लागेल ना, म्हणून ती मग स्वतःची गाडी घेऊन गेली.
हा.
आणि मग येताना मग ती गाडी माणसं तिथं आहे तरच नेऊन आली.
हम्म.
काम झाले की तिथलं. आणि मग येताना मग म्हणली मच्छी आणू का ह्या टायमालाच म्हणली, ह्या टायमाला आणते भिगवणमध्ये.
हम्म.
म्हणलं आण.
हम्म.
अशी सुंदर लागली ना मच्छी, लईच भारी भिगवणची.
मग इथं केलं कालवण का त्यांच्या इथं पण?
आपल्याला थोडं आणलं तिने आणि त्यांना थोडं आणलं.
हा का?
तीन किलो मच्छी आणली होती.
पाचच्या वेळेस कसे मासे होते ना, जिवंतच होते.
मस्त.
तीन किलो आणली तिने येताना. मग मी दोन दिवस खाल्ली बाई.
हा बाई. एक तर तुला किती मिरची आवडते.
मी कसल्या मी किती आवडी मच्छी.
<laughs> मम्मीला लय आवडते मच्छी.
अगं ऑपरेशन झाल्यावर माणसं सहा सहा महिने खात नाहीत मच्छी.
काय झालं? तू लगेच सुरू.
मी दोन महिन्यात खाल्ली. जाऊ तिकडे, मला दमच निघत नव्हता.
<laughs>
सगळे खात होते माझ्या समोर, मला कसं होतंय, माझा जीव कसा म्हणत असेल.
मग काय. <laughs>
म्हणलं जाऊ दे, राहू दे, खा आपलं मच्छी. खाल्ली मी, नाही काय झालं मला.
अं, बरं झालं बाई दवाखान्यात जायचं ताण वाप देती.
हम्म.
सर्दी झाली ग बिचारीला.
हम्म.
सर्दी, खोकला, ताप पण आला ना.
कमी आहे ताप, पण खोक सर्दी जास्त आहे.
हा.
कमी आहे पण चार पाच दिवस राहिली होती आता.
हम्म हम्म हम्म.
आता एवढे आजच द्यायची फक्त बस, लई पण
ते
हा.
नसताना द्यायची मग.
ते वेदांना पण द्यायची होती.
नाही, पाच दिवस होतंय ना त्यांचं झालं ते आहे ना ते हा
हा ना, ती तेच दिली.
ते त्याच आम्ही पण तसंच आणलेलं आहे. हो. आम्ही नाही
दुसरं एक आहे ना.
आणि बाळा इथनं खाली खाली नीट बघा, बाहेर येतं.
नाही आम्ही तेच आणलेले औषध ते.
हे बाळा वायर आहे तिथं नीट बघ.
बाहेर बघा बा खाली.
बाळा वायर बघ. मीच वाळलंय पोरगं, कडा कडा नुसतं.
ते खातच नाही तर काय.
आपण निघू एक आता एक वाजत आली.
हो, थोड्या वेळात निघू ना.
आता दोन वाजता निघलो तर कमीत कमी अडीच वाजता तरी गाडी भेटली.
स्नेहा, काय चाललंय? भांडी घासताय?
हा.
इकडं पोरांचं काय चाललंय?
मीटिंग चालली गाणं म्हणायची.
होय, मीटिंग चालली. कसली मीटिंग चालली? पेरू काढायचंय मला तिथला एक. हो तो तिथे.
माऊ, आमच्या कोंबड्या घ्यायची मीटिंग चालली.
हा काय कुठं काढायला पाहिजे. पेरू.
म्हणजे माझा.